नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्र, आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की दुसरी फवारणी केव्हा करावी, कारण की आताच आपण पहिली फवारणी मारलेली आहे. 4-5 दिवस झाले आपली फवारणी चालू आहे कीटकनाशकाची, आणि हे मालविकामध्ये फवारणी झाली आहे आणि इनोजमध्ये फवारणी केलेली आहे. तर हे MAUS 612 soybean आहे, याच्यात कालपासून फवारणी होती आणि आज पूर्ण फवारणी कंप्लीट झालेली आहे शेतकरी मित्रांनो. याला 37 दिवस आजच्या तारखेत पूर्ण कंप्लीट होतात. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्र कमेंट करतात की आता दुसरी फवारणी केव्हा कराल म्हणते, आपल्याला कमेंट पण आलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा, आता आपलं Soyabin पीक वाढी अवस्थेत आहे शेतकरी मित्रांनो, आणि काही भागात पाणी जास्त आहे, काही भागात पाणी कमी आहे. करताना जमिनीमध्ये ओलावा असणे फार गरजेचे आहे, नाहीतर जर तुमचं पीक फुलावर आहे आणि पाणी कमी आहे, पाणीच नाही येऊन राहिलं तुमच्या भागात, तर तुम्ही कीटकनाशकाची फवारणी करता तर पीक हिटप होते शेतकरी मित्रांनो, फुलाची गड होऊ शकते. तर पाणी येऊ द्या, नंतर फवारणी करा. तर आता दुसरी फवारणी केव्हा करावी? बघा, आज आपली फवारणी झालेली आहे, तर दररोज शेतात येऊन आपलं पीक कोण्या अवस्थेत आहे याचे निरीक्षण करायचे आणि आपल्या पिकावर कोणती रोगराई आहे. जर आपल्या पिकात 1 मीटरच्या आत फुल अवस्थेत पान खाणारी अळी, फुल खाणारी अळी, चलप खाणारी अळी नाही का, उंट अळी, तंबाखू पान खाणारी अळी, ते हे जे अळ्या आहे 1 मीटरमध्ये जर 3-4 अळ्या दिसत असेल शेतकरी मित्रांनो तुम्हाला, तर तवा फवारणी करा. जर वातावरणात बदल झाला, समजा आता फवारणी झालेली आहे, इथून जर 8 दिवसात तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव जास्त दिसत असेल वातावरणामुळे, तर तुम्ही लगेच फवारणी करू शकता. कारण की आपलं पिकाचे जे पानं असतात हे जिवंत राहणं फार महत्त्वाचे आहे, त्याची चायनी नाही झाली पाहिजे. आता ह्या पानाची जर चायनी झाली, जर अळीचा प्रादुर्भाव जास्त असला, ह्या पानाची जर चायनी झाली तर काय होईल शेतकरी मित्रांनो, प्रकाश संश्लेषण व्यवस्थित होणार नाही आणि आपल्या पिकाची ग्रोथ व्यवस्थित होणार नाही. म्हणजे प्रकाश संश्लेषण नाही झालं तर याचा जो हरितद्रव आहे तो नाहीसा होऊन जाईल आणि पिकाची वाढ खुंटेल आणि फुलाची गड, जे काही फूल पकडले असते ते फुलगड होणार शेतकरी मित्रांनो, कारण की खाद्य निर्माण नाही करणार. पाणी तर भेटेल, ओलावा तर राहीलच नाही का, पण प्रकाश संश्लेषण होणार नाही, पिकाची वाढ होणार नाही.
त्यासाठी आपली फवारणी आवश्यक आहे. कीटकनाशकाचे नियंत्रण करून आपण फवारणीद्वारेच करू शकतो. बघा अशा तऱ्हेने दुसरी फवारणी मित्रांनो. बा आता पहिली फवारणी केली, 15 दिवस झाले आपल्या पिकावर काहीच नाही आहे, तर एक फवारणी मारून द्यावं. नाही नाही आहे ना काहीच आपल्या पिकावर, कोणतीच रोगराई नाही आहे ना, तर नाही मारायची फवारणी. असं दररोज 2 दिवसानं 3 दिवसानं फवारणीपासून आपण पूर्ण प्लॉट फिरायचा आणि बारीक निरीक्षण करून उंट अळी, जिथली बारीक अळी राहील तिथलं जास्त नुकसान, आणि मोठी अळी जर असली ते बारीक अळीच मोठी होते, पूर्ण नुकसान करून चालली जाते. 21 दिवसाचा कार्यकाळ असतो अळीचा. तर अशा रीतीने दुसरी फवारणी करायची शेतकरी मित्रांनो. आता माझी पहिली फवारणी झाली आजची 4 तारीख. आता Soyabin आपलं पीक MES 37 दिवसांना आता आपल्या एकट दुकट फुल दिसत आहे. हे बघा, हे बघा, याचं जांभळ्या कलरचं फुल आहे आणि फुलाच्या कळ्या पण आलेल्या आहे बघा. आता याला फुल लागणार, हे बघा फुलच फुल येणार. आता फक्त पाण्याची आवश्यकता आहे. पूर्ण सुया झाकलेला आहे आपला बघा, चांगली वाढ झालेली आहे आपल्या सोयाबीनची. टोंगो टोंगो वाढलेलं आहे Soyabin, म्हणजे सारखं नाही आहे, कुठे बदाड आहे कुठे माथा आहे, त्या हाईटनुसार आपलं Soyabin हे MES 612 वाढलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल शेतकरी मित्रांनो. आणि चांगली व्हेरायटी आहे, या व्हेरायटीवर कोणतीच रोगराई नाही आहे. फक्त काय उंट अळी होती बारीक, तर याचा प्रादुर्भाव जास्त वाढू नये त्याच्यासाठी आपण लवकरात लवकर फवारणी केली. कारण की बघा वातावरण कसं आहे, उष्ण वातावरण आहे आणि आताच पाणी येऊन गेला. या वातावरण गरमाट वातावरणामध्ये ते अळी जास्त प्रादुर्भाव निर्माण करते, म्हणजे जास्त अळीचा त्याचा प्रादुर्भाव होतो. म्हणून आपण एक फवारणी करून घेतली आणि पीक पूर्ण सुया झाकलेला आहे. आता तो कोणता याच्यात होणार शेतकरी मित्रांनो. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपली ई पीक पाहणी, खरीप हंगामाची ई पीक पाहणी सुरुवात झालेली आहे. तुम्ही ई पीक पाहणी आपल्या शेतात येऊन करून घ्या शेतकरी मित्रांनो. 1 ऑगस्टपासून तर 15 सप्टेंबरपर्यंत तुम्ही ई पीक पाहणी करू शकता शेतकरी मित्रांनो. जर ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी स्वतः करता येत नसेल तर शेजारच्या शेतकऱ्यांना करून मागा. जर तेही नाही जमलं तर कृषी सहाय्यक असतो शेतकरी मित्रांनो, आपला सहाय्यकाद्वारे आपण आपली ई पीक पाहणी करून घ्यायची शेतकरी मित्रांनो, आणि आवश्यक आहे.
तर अशा पद्धतीने दुसरी फवारणी करावी शेतकरी मित्रांनो. खरंच आपल्या पिकावर रोगराई आहे का नाही आहे याचं बारीक निरीक्षण करूनच फवारणी करावी, अन्यथा काही आवश्यकता नाही आहे शेतकरी मित्रांनो. सगळं काही वातावरणावर आहे. आता एक उदाहरण घेऊन सांगतो, समजा आता पाणीच नाही आलं 8-15 दिवस, तर आपण काय करू शकतो? काहीच नाही करू शकत. विहिरीचं पाणी दिलं लवकर फेर जात नाही आणि ज्या ठिकाणी पाणी दिलं तिथं उष्णतामान वाढते, तिथंही वातावरण म्हणजे तिथचा वापसा होतो, थंड वातावरण राहत नाही, तिची फुलगळ होते. कोणती फवारणी करू शकतो? कोणतीच नाही. फुल याचं औषध नाही मारू शकत, फुल धराचं औषध नाही मारू शकत, कारण की वातावरणच निर्माण नाही राहत है ना. सगळ्या गोष्टी वातावरणावर आहे, आपण काहीच नाही करू शकत, सगळं निसर्गावर आहे. आता बघा कसं आजच्या जो मी फवारणी केली, काल ऊन होती, पण आजची जी फवारणी केली आज सक्सेसफुल फवारणी झालेली आहे, कारण की जास्त ऊन नव्हती. फवारणी केव्हा सकाळी मारावी 12-1च्या आत, नाहीतर 3-4च्या नंतर मारावी, जिथले पंप मारून होते तिथलेच. आता अत्यंत आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या इकडं आला आहे का पाणी तुमच्या परिसरात? नक्की कमेंट करून सांगा. तर आपले 2-3 दिवस झाले व्हिडिओ नव्हते येत, याचं कारण होतं की आपली फवारणी चालवली होती. पूर्ण आपलं Soyabin 13 एकर Soyabin फवारून झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर आता इथेच थांबूया आपण, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.